नमस्कार, आज दिनांक 23 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती manvat येथील कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव जाणून घेण्याआधी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती manvat येथील आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7195 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला आज 7185 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7175 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला आज 7160 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.